महाराष्ट्र में पी एम विश्वकर्मा योजना में चौदह लाख बहत्तर हजार से ज्यादा एप्लीकेशन रजिस्टर हुई है। इस योजना के माध्यम से छोटे व्यवसाय को लोन दिया गया, इससे कारोबार बढ़ा, रोजगार के अवसर पैदा हुए और देश की अर्थव्यवस्था भी मजबूत हो रही है। और इस योजना की पहल पहली वर्षगांठ पर मैं पूरे विश्वकर्मा समाज की ओर से प्रधानमंत्री मोदी जी को बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं।
नमस्कार, मी सो अश्विनी धनंजय देवमाने, ह्या सेंटरची संचालिका. विश्वकर्मा ट्रेनिंग सेंटर एक जवळपास दोन महिने झाले सुरू केलेलं आहे. यामध्ये आपण चार प्रकारचे ट्रेड चालू केलेले आहेत. त्यामध्ये तीन टोटल प्रशिक्षण म्हटलं तर पाच दिवसाचं असतं, पण ह्याची एक प्रोसिजर असते. एक परीक्षा सुरुवातीला घेतली जाते, त्याला आपण झिरो डे म्हणतो. झिरो डेच्या दिवशी जे कॅन्डिडेट्स आहे किंवा लाभार्थी आहे, त्या लाभार्थ्यांसाठी आपण त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, जसं की आधार कार्ड आणि त्यांचा एक फोटो घेऊन त्यांचा कॅन्डिडेट I D तयार केला जातो. त्या दिवशी आपण त्यांची परीक्षा घेतो. परीक्षेमध्ये गव्हर्नमेंटनं आपल्याला एक एन एस डी सीनं आपल्याला एक पेपर प्रोव्हाइड करतात. त्या पेपरमध्ये त्यांना थेरी असते किंवा मग प्रॅ थेरी आणि प्रॅक्टिकल दोन्ही असतं. त्या दिवशी त्यांना तो पेपर दिल्याच्या नंतर झिरो डेचा रिझल्ट लागतो. त्यानंतर फाय बॅचची फाय डेची बॅच लागते आणि शेवटची डे शेवटचा दिवस जो दिवस असतो त्याला आपण असेसमेंट दिवस म्हणतो, म्हणजे सिक्स डे म्हणतो त्याला आपण असेसमेंट डे. असे सहा दिवसाची टोटल ट्रेनिंग असते आणि एक दिवस झिरो डे असतो.
कुणालाही म्हणजे आपण हे म्हणतो, किती जरी शिकला तर तुमच्याकडे कुठलं तरी स्किल असणं आवश्यक आहे. आणि हे जग आता स्किलला सगळ्यात जास्त स्किलला सगळ्यात जास्त डिमांड आहे. तुमच्याकडं एखादं स्किल असेल तर पूर्ण जगामध्ये खूप मागणी आहे. तुम्ही आता जनरल
या योजनेमध्ये खादी ग्रामोद्योग मंडळ नांदेड येथे एकंदरीत अर्ज एक लाखापेक्षा पुढे आलेले असून आपला महाराष्ट्रात पाचवा क्रमांक आहे अर्ज घेण्यामध्ये. त्यापैकी आपण वीस हजार अर्जावर शिफारस करून पाठवलेली आहे. त्यांचे प्रशिक्षण वगैरे प्रक्रिया सुरू आहे. विविध प्रशिक्षण.
कला, कौशल्य, विज्ञान आणि निर्मिती क्षेत्रातला कुठलाही कारागीर असलेला प्रत्येक कारागीर म्हणजे विश्वकर्मा. आणि त्यामुळं ही या विश्वकर्माला एक सन्मान देण्यासाठी या देशातील पारंपरिक कौशल्याला सक्षम करण्यासाठी आणि या कारागिरांच्या माध्यमातून या देशाचं सक्षमीकरणासाठी देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी मागच्या वर्षी सतरा सप्टेंबरला म्हणजे विश्वकर्मा दिवसाच्या औचित्यावर त्यांनी प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य विकास योजना आणली. याबद्दल आज आपल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये या योजनेचा वर्षपूर्ती सोहळा आता आपण सर्वांनी इथं लाईव्ह पाहिला. विश्वकर्मा या संकल्पनेचं महत्व एवढं आहे प्रत्येकाच्या जीवनामध्ये, त्याच्या यात्रा निघते त्यावेळेस काय लागतं त्याला, काय लागतंय? हा, मडकं. म्हणजे आपला संबंध कसा प्रत्येकाच्या जीवनाशी, त्याच्या जन्मापासून त्याच्या मरणापर्यंत. या देशाच्या मध्ये अशी स्थिती झालेली आहे, तुमच्यासारखा जो खरा शिल्पकार होता, जो तुमच्यासारखा जो हस्तकलेचा कलाकार होता, त्या कलाकाराचा कारागीर, बलुतेदार, ते आजची स्थिती तुमची एका वेठ बिगारी म्हणजे मजुरी करणाऱ्या एखाद्या मजुरासारखी स्थिती झाली. कारागिरांच्या वस्तूची किंमत कमी झाली म्हणून कारागिरांच्या जीवनाची वस्तू किंमत कमी झाली तुमची. आज तुमची किंमत एखाद्या मजुराच्या पेक्षा बेकार आहे. एक तर तुमच्या हातामध्ये कला आहे, तुम्ही जाऊन बाहेर मजुरी करू शकत नाही कारण तुम्हाला ती लाज वाटते आणि तुमच्याच्यानं होत बी नाही. होती का? इथला कुठला आज बेरोजगारी येण्याचे ही स्थिती होती. अशा स्थितीमुळे याच्यावर कुठला तरी उपाय राहावा आणि तो हा कारागीर आर्थिक दृष्ट्या सक्षम व्हावा. आर्थिक दृष्ट्या म्हणजे पैशाने, त्याला जर रोजीरोटी मिळाली, थोडासा पैसा दिला, त्याला मदत दिली, माणूस पैशानं सक्षम झाला, त्याचे लेकरं शिकतात, त्याच्यानंतर त्याची पुढी शिक पुढची पिढी ही सु सुकर होती. पैसा आला म्हणजे निघाला लगे देवधर्म करायला लागला खर्चायला, याच्यासाठी पैसे द्यायची गरज नाहीये. तर या गोष्टीला पुढे ठेवून या प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून तुमच्या सर्व कारागिरांचं हे सक्षमीकरणाचं योजना या देशामध्ये सतरा सप्टेंबरला देश पातळीवर राबविण्यात आली. आणि मी आज या ठिकाणी या आपल्या प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्राचे संचालक सौ देशमाने मॅडम आणि देशमाने सर आणि त्यांचा पूर्ण जो काही टेक्निकली काम करणारा जो स्टाफ आहे यांना देतो, कारण यांच्या माध्यमातून आपल्याला एक नांदेड जिल्ह्यासाठी अतिशय चांगलं प्रशिक्षण मिळालं. प्रशिक्षण चांगलं आहे की नाही नांदेडचं? संपूर्ण महाराष्ट्रात आपलं केंद्र हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तिसऱ्या क्रमांकाला आहे. विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त महाराष्ट्राच्या भूमीमध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी एक सुंदर कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण सर्वांनी तो कार्यक्रम इथं लाईव्ह पाहिला आणि मी खरंच तुम्हाला सगळ्यांना एक तुमचे आभार मानतो की तुमच्यासारखे कारागीर आज एका ठिकाणी बसून राहिले नाही तर कारागीर कधीच एका ठिकाणी बसणार, त्याच्या पायामध्ये एवढी भिंगरी राहते आणि हातामध्ये कला राहते, बरोबर आहे ना? वस्तूला तुम्ही आकार देऊन त्याचा देव तयार करू शकता, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. त्याच्यामुळं तुमचं महत्व खूप मोठं आहे. त्याच्यामुळे आज तुमच्या सगळे जे इथं बसलात आणि आमचं ऐकून घेता याच्याबद्दल खरंच तुमच्या मानावर तेवढे उपकार कमी आहेत. आता या सर्वांच्या माध्यमातून आज आपण एक चांगला कार्यक्रम इथं मोदींचा पाहिला, सगळ्यांच्या डोक्यात आला असेल आणि नसेल तर पुन्हा तो व्हिडिओ पहा. आणि आपल्या नांदेडच्या या सेंटरचं महत्व असं आहे, प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य विकास योजना ही योजना केवळ नोंदणी केली, त्याच्यानंतर ट्रेनिंग केली, ट्रेनिंग केलं की चार हजार रुपये आले, आपल्याला लाख रुपये मिळणार आहेत, पुढचं काय, याच्या पुढचं काय माहिती आहे तुम्हाला? हा, एवढं शक्य होतं का? नाही. आज या ठिकाणी आपण बँकेचे अधिकारी बोलवले, त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिसचे अधिकारी बोलवले आणि या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला आता लक्षात आलं की प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना ही याची जी अंमलबजावणी आपल्या नांदेड जिल्ह्यात आहे, अशी अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये, मी महाराष्ट्रभर फिरतो, कुठल्याही सेंटरवर नाही. याच्यामुळे सर्वात मोठं अभिनंदन तुमचं. आणि येणाऱ्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून तुमच्या ज्या सर्वांचे प्रशिक्षण झाले यांना वेळोवेळी मार्गदर्शन करून आपण बँकांच्या माध्यमातून आपण तुम्हाला भांडवल उपलब्ध करून देऊ आणि मिळालेल्या भांडवलातून भांडवल उपलब्ध केलं, किती मिळतात पहिल्या पहिल्या वेळेस? हा, मला माहित नाही तुम्ही किती मिळतात. आता प्रशिक्षण केल्यावर पुढचं काय, एक लाख. आता ऐका, पहिलं नोंदणी झाली, दुसरं सरांच्या माध्यमातून प्रशिक्षण झालं तुमचं चांगलं, आता तिसरे मिळतात एक लाख रुपये. आणि हे एक लाख रुपये काय करायचे? नाही, तिरुपतीला गेले की आपल्याला पंधरा दिवसामध्ये खर्च होतात. आपल्याला दीड वर्ष लावायचे नाहीत. या एक लाख रुपये आपल्याला सहा महिन्यामध्ये त्याच्यावर दोन लाख रुपये कमवून एक लाख रुपये आपल्याला परतफेड करायची. एक लाख रुपयाची परतफेड केल्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला किती मिळतील? दोन लाख. आता मला एक सांगा, हे सगळं करायला आपल्याला काय करावं लागेल? बँकेत जावं लागेल, चकरा मारावं लागतील. आता बँकवाले आमचा कारागीर चार बारा जाऊन येते, त्याला एक बार जाते, त्याला असं गपचीप बसत बिचारा काय बोलता येत नाही काय नाही, साहेब म्हणून जाते, त्याला दुसऱ्या वेळेस साहेब वापिस पाठवते. नंतर हे म्हणते आमचा कारागीर चार वेळेस चकरा मारला की म्हणते चल तू एक लाख रुपये नको, आणि कारागीर काय करते, त्याचा नादच सोडून देते, सोडून देते ना. आणि तेही लोक आपल्या आपला अवतार बघून आपल्याला जवळ करणार. त्याच्यामुळं आज आपला हा पॅटर्न नांदेडचा एवढा यशस्वी राबवू, तुमच्या सगळ्यांना एक लाख रुपयाचा लोनही मिळेल. नांदेड जिल्ह्यातला या प्रशिक्षण केंद्रामधला प्रत्येक कारागीर ज्याचं प्रशिक्षण पूर्ण झालंय त्याला एक लाख रुपयाचं कर्जासाठी ज्या काही कुठं काही अडचणी येतील त्यासाठी मी आणि देशमान्य सर या दोघांच्या माध्यमातून आज सर्व अधिकारी आहेत, बँकांचे अधिकारी आले, आज जिल्हाधिकारी कार्यालयाचे अधिकारी आले, या सर्वांसाठी एक तुमच्या नांदेडमधला कार्यकर्ता आणि मीही स्वतः एक विश्वकर्मा एका कारागिराचा मुलगा आहे, या जाणीवेतून माझ्या हातून तुमची सेवा घडावी यासाठी माझ्या नांदेड जिल्ह्यामधल्या कुठल्याही कारागिराला कुठलीही अडवणूक होणार नाही. या योजनेचं पुढचं भविष्य असं आहे की तुम्ही उत्पादित केलेल्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूचा आज जसा वर्ध्याला कार्यक्रम झाला तसा आपण या ठिकाणी प्रदर्शन भरू आणि तुमच्या उत्पादन केलेल्या वस्तूला जागतिक पातळीवर तुमचा ब्रँड तयार करून विश्वकर्मा कौशल्य विकास योजनेमध्ये पुढच्या पायरीमध्ये तुम्ही केलेल्या वस्तूला ही बाजारपेठ उपलब्ध करून द्यायची आहे. लक्षात आलं? प्रशिक्षण एक लाख रुपये, त्याच्यानंतर तिसरा फायदा काय, तुम्ही काम केल्यानंतर तुमच्या तयार केलेल्या वस्तूला मूल्य मिळवून देणे, त्याची किंमत तयार करणे. आणि त्याच्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये काय आहे, या पुढच्या टप्प्यामध्ये आपण एक कारागीर जर या योजनेचा फायदा घेत असेल तर पुढच्या टप्प्यामध्ये याच्यापेक्षा मोठी योजना आहे.
तर त्या योजनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये तुमच्या कारागीर बांधवांच्या ज्या काही समस्या आहेत, तुम्हाला जागा उपलब्ध नसते आहे का? नगरपालिकेच्या ग्रामपंचायतच्या एवढ्या हद्दीमध्ये एवढ्या जागा रिकाम्या आहेत, त्या ठिकाणी तुमचं एक स्पेशल मार्केट करून, स्पेशल मार्केट म्हणजे आता इथं कलेक्टर ऑफिसचे लोक आहेत, त्या कलेक्टर ऑफिसच्या ग्राउंडमध्ये भरपूर जागा रिकामी आहे, त्या ठिकाणी आम्ही तुमचं एक आपण तुमचं एक प्रदर्शन लावलं तर नांदेड जिल्ह्यातले लोक येऊन तिथं खरेदी करतील ना. तर ते काम आपल्याला करायचंय. आणि या पी एम विश्वकर्मा योजनेचे ह्या सगळ्या गोष्टी आपण नांदेडमध्ये अगदी यशस्वीपणे राबवत आहोत. आणि पुढचं भविष्य तुमच्या सगळ्या कारागिरांचं एवढं उज्ज्वल आहे की या ठिकाणी आपण प्रत्येक तालुक्याला किंवा जिल्हा स्तरावर तुमच्या बैठका घेऊन आपण तुमच्या स्वतःच्या जशा फार्मर्स प्रोड्युसर्स कंपन्या आहेत, एफ पी ओ माहिती आहे ना तुम्हाला, त्याप्रमाणे तुमच्या कारागीर लोकांची स्वतंत्र कंपनी ही आपण नांदेडमध्ये स्थापन करण्यासाठी देशमान्य सर आणि मी आमच्या दोघांचं या विषयावर बोलणं झाले, काही अधिकाऱ्यांशी बोलणं झाले आणि त्या माध्यमातून आपल्या प्रत्येक कारागिरांना सक्षम करण्याचा आपला हे प्रयत्न आहे. आपल्या सर्वांना आज प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्ती सोहळ्याच्या आणि विश्वकर्मा जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना.